परिसरातील अनेक गावातील सांडपाणी थेट दूधगंगा नदीत सोडलं जात आहे. त्यामुळे नदीचं पाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषित होत आहे. परिणामी दूधगंगा नदी काठावरील अनेक गावात साथीचे आजार पसरत आहेत. त्यामुळे या सांडपाण्याची नदीऐवजी इतरत्र व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांमधून होतीये. दूधगंगा नदीकाठावर अनेक गावात मोठ्या प्रमाणात साथीचे आजार पसरत आहेत. गेल्या काही महिन्यात अनेक रुग्ण कावळीबाधित झालेत. त्यातून वाळवे खुर्दमधील एका तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. दूधगंगा नदीत अनेक गावातील थेट सांडपाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नदीचं पाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषित होत आहे. शिवाय अनेक जलचर प्राण्यांच्या जातीही नष्ट होत आहेत आणि हेच पाणी अनेक गावात ग्रामस्थ पिण्यासाठी वापरत आहेत. परिणामी साथीचे आजार पसरत आहेत. त्यामुळे गावातील थेट सांडपाणी नदीत सोडण्यापेक्षा त्याची इतरत्र व्यवस्था होणं अत्यंत गरजेचं आहे. सध्या काळम्मावाडी धरणातील पाणीसाठा कमी झालाय. त्यामुळे नदी आणि विहिरीमध्ये होणारं प्रदूषण थांबवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे गावातील सांडपाण्याची व्यवस्था इतरत्र व्हावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये.